शुभविवाह या मालिकेच्या तेवीस एप्रिलच्या भागामध्ये भूमी रात्री गाढ झोपी गेलेली असते. झोपी गेलेली असताना तिला अचानकपणे कसल्याशा आवाजाने जाग येते आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते, तर तिला समोरच्या पडद्यावरती वेगळी सावली दिसते. म्हणून त्या दिशेने भूमी पुढे पुढे जाते आणि पाहते तर काय, तिला आता अंबाडा घातलेली तिच्या आईसारखीच एक सावली जी पौर्णिमाची असते ती दिसते आणि भूमी त्याच दिशेने कोण आहे कोण आहे असं म्हणत इकडे तिकडे पाहायला लागते. भूमी त्या सावलीच्या दिशेने पुढे पुढे जाते आणि तिला भीती वाटायला लागते. कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हणत भूमी आता राम राम असं म्हणत ती आता हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यावरती सुद्धा कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे हा जप करत भूमी घाबरते आणि कोण असेल त्यांनी समोर या असं म्हणायला लागते. त्याच वेळेला भूमी आता हॉलमध्ये येते आणि तिथे असलेल्या टीव्ही युनिटच्या इकडे भूमीचं लक्ष जातं. त्या टीव्ही युनिटवरती तिच्या आईचा फोटो असतो आणि नुसता फोटो नाही तर ती डोळे मिचकवत असते. डोळे मिचकवताना भूमीला दिसते आणि आता भूमी बोलते, आई आई, हे सगळं अभिजितने त्याच्या एका माणसाकडून एडिट करून घेतलेलं असतं. भूमीला जबरदस्त धक्का बसतो आणि थोड्याच वेळात तो फोटो गायब होतो. मग मात्र भूमी आता इकडे मानसीला, मानसी अगं आई आले, मानसी आई आले असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता अभिजित ते सगळं बंद करतो आणि म्हणतो, बघितलंस आईचा प्लॅन आहे हा, कधीच फेल होणार नाही असं म्हणत असताना भूमी मानसीच्या रूमच्या इकडे ते मनू खाली आई आहे, मनू खाली आई आहे. यावरती मानसी म्हणते, ताई काय बोलतेस तू? यावरती मनू सांगते, अगं ताई शांत बस तू. भूमी सांगते, अगं ऐक ना, मी खरंच खाली आईला बघितलं. तितक्यात धावपळ करत आकाश तिकडे येतो, काय झालं? मानसी म्हणते, अगं तुला भास झाला असेल ग. यावरती भूमी म्हणते, मी सांगते ना मला भास नाही झालेला आहे. तोपर्यंत इकडे आता रागिणीला काम फत्ते झालंय हे सांगण्यासाठी दोघ जण म्हणजे आता पौर्णिमा आणि अभिजित हे दोघ जण येतात. त्यावेळेला रागिणी अगदी वेगळ्यासारखी हसत असते आणि हे बघून दोघ जण घाबरतात. रागिणी म्हणते, घाबरलात ना, अशीच भूमी घाबरली असेल ना, अशीच भूमी घाबरली असेल ना, हेच मला पाहायचं आहे. यावरती मात्र आता लगेचच इकडे तिला पौर्णिमा म्हणते, पण आई हे सगळं करून तुम्हाला काय साध्य होणार आहे? हे सगळं करून तुम्ही कोणती गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करतात? त्यावरती मग मात्र इकडे लगेचच तिला रागिणी सांगते, हे साध्य करून मला इतकंच करायचं आहे की ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे तुझी आई कशी वरती गेली तसंच आईचा जप करत करत भूमीला पण वरती जाऊ दे. यावरती पौर्णिमा म्हणते, पण हे करणं खरंच गरजेचं आहे का?
रागिणी म्हणते हो गरजेचं आहे, कारण माझ्या मार्गामध्ये जो कुणी अडथळा येत असेल ना त्या सगळ्याला मी बरोबर वरती पोचवणार. यावरती आकाश येतो आणि भूमीला म्हणत असतो, भूमी अगं काय झालं, मला अथर्व म्हटलं तुला आई दिसली म्हणून. यावरती भूमी सांगते हो आकाश, खाली मी पाहिलं. आकाश म्हणतो अगं आपण काल तुझ्या आईबद्दलच्या गप्पा मारत होतो ना, म्हणून कदाचित तुला तुझ्या आईचा भास झाला असेल. यावरती भूमी म्हणते तुला पण असं वाटतं आकाश, तुला पण असंच वाटतं, असं म्हणत भूमी चिडते. आकाशवरती तावा तावाने राग काढायला लागते. आकाश म्हणतो शांत हो, मला अगदी असंच नाही म्हणायचंय, पण मी जे सांगतोय तो ऐकून घेशील का? यावरती मग मात्र भूमी सांगते आकाश काय बोलतोयस तू? मग आकाश म्हणतो एक मिनिट तू शांत बस, आम्ही म्हणत नाही की तुला भास होतोय, आम्ही म्हणत नाही की तुला खोटं बोलतोयस तू, मी काय सांगतोय ते नीटपणे ऐक, असं म्हणत आकाश भूमीला बाजूला बसवतो, मानसीला सगळ्या लाईट्स ऑफ करायला सांगतो आणि मग मात्र प्रकाशाचा झोत पाडतो मोबाईलमध्ये आणि मानसीला असं उभं करतो की कबर्डवरती मानसीची सावली पडेल. आणि मग मात्र आकाश म्हणतो हे बघ, हे तू असं काही पाहिलंस का, म्हणजे असं काही बघितलंस का, अशी शॅडो वगैरे पाहिलीस का, म्हणून तुला वाटलं का तुझी आई आहे म्हणून? भूमी सांगते आकाश मी तुला नाही सांगू शकत मी काय पाहिलं ते, मी बिलकुल नाही बोलू शकत मी काय पाहिलंय, पण मी जे पाहिलंय ते खूप भयानक होतं, असं म्हणत भूमी आता रडायला लागते. आणि मी खरंच माझ्या आईला पाहिलं का, कुणी माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये, असं म्हणत भूमी आता टाहो फोडते. त्यावरती आकाश म्हणतो आम्ही तुझ्यावरती कधीही खोटं बोलत नाहीये, तू लक्षात घे, तू ऐक तरी, असं म्हणत आकाश तिला समजवतो. त्यावरती आकाश म्हणतो हे बघ आपण या टॉपिकवरती उद्या बोलूया का, सध्या आता आपण बोलत बसलो ना तर उगाचच रात्र होईल, तू ताबडतोब तुझ्या रूममध्ये जा, गेस्ट रूममध्ये मानसी हिला घेऊन जा आणि फक्त गेस्ट रूममध्ये घेऊन जाऊ नकोस, तर तू एक काम कर, आजची रात्र तू तिच्यासोबत झोप, असं म्हणत मानसी आणि आता भूमीला गेस्ट रूममध्ये आकाश पाठवतो आणि अथर्वला म्हणतो काय आहे हे सगळं, म्हणजे आपण फक्त तिला इतकं म्हणालो की तुला भास होतोय तर ती इतकी चिडली. अथर्व मला खरंच कळत नाहीये की भूमीसोबत हे काय होत आहे. अथर्व म्हणतो दादा मला पण काही कळत नाहीये, पण आकाशच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो. आकाश आता इकडे प्रशांतला ताबडतोब बोलणं पाठवतो आणि त्याला खूप मोठं काहीतरी युक्ती करायची असते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा म्हणते पण खरंच भूमीला तिच्या आईकडे म्हणजे आता तिला मारणं हे गरजेचं आहे का? यावरती आता मात्र रागिणी म्हणते हो आहे गरजेचं, तुझं काही प्रेम वगैरे उफाळून येऊ देऊ नकोस, असं म्हणत रागिणी सांगते अभिजित अरे ते तू काय लावलं होतंस ते हॉलमध्ये, म्हणजे ते डोळे वगैरे ब्लिंक होणं, ही सगळी तुझी आयडिया होती का? अभिजित म्हणतो आई म्हणजे आयडिया माझी होती, पण ते कुणी केलं माहितीये का, तर माझा एक मित्र आहे त्याने हे सगळं एडिट केलेलं आहे, त्याच्याकडून मी हा व्हिडिओ घेतला, एकदम एक्सपर्ट आहे हो. रागिणी म्हणते व्हेरी गुड, हे सगळं तर तू चांगलं केलंस, पण त्याचे पैसे पोचते केलेस ना? अभिजित म्हणतो आई ते हे. अभिजित म्हणते हेच तुझं मला आवडत नाही, काम करून घेतल्यावर ती ताबडतोब त्याचे पैसे त्याला द्यायला नको का? असं म्हणत मग मात्र रागिणी सांगते ताबडतोब त्याचे पैसे दे आणि पुढे हे कंटिन्यू करायचं आहे. आता भूमीला यमसदनी पाठवल्याशिवाय आपल्याला पुढचा काही पर्यायच नाहीये असं म्हणत मग आता इकडे लगेचच रागिणी त्याला पुढचा प्लॅन सांगते. इकडे भूमी गेस्ट रूममध्ये झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या नजरेसमोरून सारखं सारखं ते दृश्य काही जाता जात नसतं. म्हणजे आईची प्रतिकृती दिसली, आई आपल्याला डोळे हलवताना दिसली, कसं शक्य आहे? इतका मोठा भास होणं आपल्याला गरजेचं आहे का, किंवा इतका मोठा भास आपल्याला होऊच कसा काय शकतो? असं म्हणत भूमी पुन्हा पुन्हा तोच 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 विचार करते आणि फायनली भूमी झोपी जाते. पण खूप विचार करून झोपी गेल्यामुळे आणि रात्री झोपायला उशीर झाल्यामुळे भूमीला काही झोप येत नसते आणि तिला जाग सुद्धा येत नाही. सकाळी उठून पाहते तर काय, मानसी उठून खाली गेलेली असते, पण भूमीला जाग न आल्यामुळे तिला उठायला उशीर झालेला असतो. तिला उठायला उशीर झाल्यामुळे ती आता धावत पळत खाली येते. तोपर्यंत मग मात्र आता भूमी खाली यायला निघते, त्यापर्यंत मानसीने बऱ्यापैकी सगळी तयारी करून ठेवलेली असते. मानसीने तयारी केलेली असताना तिकडे रागिणी येते आणि म्हणते काय झालं मानसी, भूमी कुठे आहे? यावरती मानसी सांगते ताई न ती गेस्ट रूम मध्ये असेल. यावरती पौर्णिमा म्हणते आता कसं आहे, तिला न विसर पडलाय की आपण इथे मोलकरीण आहोत, ते ती कसं झालंय माहितीये का, आता घराच्या सवयीचे झाले ना. यावर रागिणी म्हणते अगं माझे लॉन्ड्रीचे कपडे नाही आले, मला महत्वाच्या मीटिंगसाठी जायचं आहे, माझा हा दुर्वांकुराचं पण म्हणजे गव्हांकुराचं पण माझं ज्यूस नाही आलेलं आहे, कुठे आहे भूमी? असं म्हणत आता रागिणी चिडते. त्यावरती पौर्णिमा म्हणते तिला न विसर पडत चाललाय, म्हणजे या घरातली लोकच तिला तशी ट्रीट करतात ना, त्यामुळे तिला विसर पडत चाललाय की ती या घरामध्ये नोकर आहे, ती मालकिणीसारखीच वागायला लागले. यावरती पौर्णिमाला आता उत्तर देत इकडे मानसी सांगते ती मालकीणच आहे या घराची, याचा तू स्वतःला विसर पडून देऊ नकोस. असं म्हणत ती आता इकडे बरोबर रागिणी आणि पौर्णिमा या दोघींना चांगलीच जिरवते. तोपर्यंत मात्र आता तिकडे भूमी येते आणि सॉरी सॉरी उशीर झाला म्हणजे मी पटकन सगळं उरकून घेते. हा रागिणी म्हणते अगं भूमी ते गव्हांकुराचा ज्यूस आणि माझे कपडे लॉन्ड्रीचे. भूमी म्हणते हो थोडासा उशीर झाला. रागिणी म्हणते थोडा नाही, तुला उठायला खूप उशीर झालेला आहे. असं म्हणत रागिणी जरा रागातच भूमीकडे पाहते. भूमीला जरा वाईट वाटतं. त्यावरती इकडे पौर्णिमा म्हणते हो आणि जरा आमच्या त्या ह्याचं पण बघा, आमच्या आता जरा नाश्ता पाण्याचं पण बघा, महाराणी उठल्यात झोपून, असं म्हणत ती टोमणा मारत निघून जाते. भूमी म्हणते मनू माझ्यामुळे तुला सगळं कामं पडले ना. मानसी म्हणते थांब ताई, तू घाई करू नकोस, तू न छानपैकी इथे घे चहा घे आणि मग बघू आपण काय कामाचं करायचं ते. असं म्हणत मानसी भूमीला शांत करते, तिला चहा घ्यायला सांगते आणि कोणत्याही प्रकारचा स्वतःला स्ट्रेस करून घेऊ नकोस असं म्हणते. आता भूमीला ती चहा देते आणि भूमी थोडीशी फ्रेश होते.
पण तोपर्यंत इकडे आता आकाशने प्रशांतला बोलवलेलं असतं. प्रशांतने आकाशला आता भेटण्यासाठी आल्यावरती प्रशांत म्हणतो, जीजू हे घ्या, तुम्ही मागवलेत ते सगळे रिपोर्ट मी आणलेत. आकाश म्हणतो, गेल्या सहा वर्षातले सगळे रिपोर्ट आहेत हे? यावरती प्रशांत म्हणतो, हो जीजू, गेल्या सहा वर्षातले सगळे रिपोर्ट आहेत. आता प्रशांतला ते रिपोर्ट दिल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, हे पैसे ठेव, हे पैसे ठेव आणि मी जे सांगितले त्या प्लॅनप्रमाणे सगळं घडलं पाहिजे. प्रशांत म्हणतो, हो जीजू. यावरती आकाश म्हणतो, जीजू म्हणू नकोस, दादा बोल. यावरती मग मात्र लगेचच प्रशांत म्हणतो, हो हो ठीक आहे, नाहीतर उगाचच भूमीला संशय येईल, सॉरी जीजू. आकाश म्हणतो, सॉरी नको म्हणूस, मला तू जीजू म्हटलेलं आवडतं, पण भूमीला संशय नको यायला, मी ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे सगळं होऊ दे. यावर प्रशांत म्हणतो, पण तरी सुद्धा आकाश दादा हे सगळं काय घडतंय, म्हणजे खरंच भूमिताईला भास वगैरे? आकाश म्हणतो, नको रे, तू सगळं लक्ष नको तिकडे देऊस, सगळं काही ठीक होईल. आई योगेश्वरी आहे ना, ती सगळं काही ठीक होईल, तू काहीही काळजी करू नकोस आणि भूमीची तर बिलकुल काळजी करू नको. असं म्हणत आकाश प्रशांतला शांतपैकी समजवतो आणि त्याला शांत राहायला सांगतो. आता भूमी सगळे लॉन्ड्रीचे कपडे आता रागिणीच्या कबर्डमध्ये ठेवते आणि इथेच रागिणीचा डाव सुरू असतो. म्हणजे रागिणीने लॉन्ड्रीचे कपडे मागितलेले असतात आणि ते तिला कपाटात ठेवायला सांगितलेले असतात. ज्या वेळेला कपाटामध्ये कपडे ठेवत असताना रागिणीच्याच आता विंडोच्या इकडून, रागिणीच्या विंडोच्या इथून भूमीला आपल्या आईची प्रतिमा दिसते. हे सगळं आता मात्र केलेलं अभिजितचं काम असतं. आई भूमीची भूमीला भूमी भूमी आवाज देत असते आणि ही प्रतिमा भूमीला दिसते, म्हणून भूमी आई आई पडशील तू असं म्हणत आता जिथे प्रतिमा असते त्या कठड्यावरती स्वतः भूमी चढते. भूमी स्वतः चढल्यावरती आता मात्र तिला हळूहळू गरगरायला लागतं, तिचा तोल जायला लागतो. भूमी इकडे तिकडे पाहायला लागते. आई आई थांब, आई मी आले, आई तू जाऊ नकोस असं म्हणत भूमी आरडाओरडा करते. पण तोपर्यंत इकडे आता भूमीला कळत नसतं की इथून खाली आपण खाली पडू. तोपर्यंत खाली आकाश, मानसी, अथर्व सगळेजण आता उभे असतात आणि भूमी भूमी अगं तू पडशील, मानसी सांगत असते, ताई खाली बघ, ताई खाली बघ असं म्हणत ती आता भूमीला खाली बघण्यासाठी सांगते आणि इथेच आता भूमी चुकते. भूमी खाली पाहते, खाली पाहते तर काय भयानक खालचं दृश्य बघून भूमीला गरगरायला लागतं. भूमी आता खाली कोसळणार, तितक्यात आकाश तिला ओरडतो. या सगळ्यामध्ये भूमी खाली पडणार की साईडला पडून आकाश तिला वाचवण्यामध्ये यशस्वी ठरणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कारस्थानाच्या मागे कोण आहे, या सगळ्याचं सत्य आकाश कसं शोधणार आहे आणि रागिणीचं भांडेफोड कशी करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.